हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of E.G. E.G.मध्ये E म्हणजे एक्झॅम्पली आणि जी म्हणजे ग्रासिया होत आहे. असे E.G.चा फुल फॉर्म एक्झॅम्पली ग्रासिया होत आहे. E.G. E.G.मध्ये E म्हणजे एक्झॅम्पली आणि जी म्हणजे ग्रासिया होत आहे. असे E.G.चा फुल फॉर्म एक्झॅम्पली ग्रासिया होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.